मंगरुळे ज्युनियर कॉलेज अक्कलकोटचे प्राध्यापक काशिनाथ कापसे सर यांचा युनिटी ग्रीन पार्क सैफुल येथील नवीन वास्तूचा गृहप्रवेश वास्तुशांती समारंभ व त्यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सपत्नीक सत्कार सोहळा पार पडला. अठरा ऑगस्ट रोजी पहाटे तीन वाजून तीस मिनिटांच्या ब्राह्मी मुहूर्तावर वास्तुपूजा व वरदाशंकर पूजा संपन्न झाल्यानंतर कापसे परिवाराच्या वतीने खेडगीचे श्री शिवबसवराजेंद्र महास्वामीजी यांचा यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. त्यानंतर प्राध्यापक काशिनाथ कापसे सर हे नियत वयोमानाने महाविद्यालयीन प्राध्यापक पदावरून सेवानिवृत्त झाल्याप्रित्यर्थ उपस्थित मान्यवरांच्या हस्ते काशिनाथ कापसे सपत्नीक सत्कार करण्यात आला. त्यावेळी उपस्थित मान्यवरांनी त्यांना भेटवस्तू देऊन त्यांच्या कार्याचा व वास्तूच्या भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिले. त्याप्रसंगी प्रसाद पाटील यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले.
आज येथे शिवबसव राजेंद्र महास्वामीजी, खेडगी, तालुका इंडी यांच्या पादस्पर्शाने आमच्या केएलई सोसायटी संचलित मंगरुळे ज्युनियर कॉलेज अक्कलकोट येथे नुकतेच मे मध्ये सेवानिवृत्त झालेले माझे मित्र श्री काशिनाथ कापसे सर आज येथे त्यांची वास्तुशांतीसाठी आपण सगळे एकत्रित आलेले आहोत. इथं उपस्थित असलेले महास्वामीजी तसेच श्री कापसे सर आणि कापसे वहिनी, त्यांचा परिवार, माझे गुरुजन गुरुजन वर्ग तिम्माजी सर, आदरणीय जकपनोर सर आणि उपस्थित सर्व कापसे सरांचा सर्व फॅमिली मेंबर्स यांना आज एक विशेष आनंददायी असा हा सोहळा आम्हाला पाहायलाच मिळाला. काशिनाथ कापसे सर यांनी आमच्या केएलई सोसायटी मंगरुळे प्रशालेमध्ये गेली बत्तीस वर्ष त्यांनी इंग्रजी या विषयाचे प्राध्यापक म्हणून त्यांनी सेवा रुजवली आणि त्या दोघा उभयांचं या ठिकाणी आज स्वप्न पूर्ण होत आहे. हा आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांचा मित्र प्रसाद पाटील त्यांना पुढील बाह्य आयुष्यासाठी शुभेच्छा चिंतितो आणि स्वामी समर्थांच्या चरणी त्यांना वंदन करतो की पुढील तो आयुष्य भावी आयुष्य त्यांना दीर्घायुष्यी आणि आनंददायी जावो अशी प्रार्थना करतो आणि मी इथे थांबतो. धन्यवाद.
या शुभप्रसंगी समस्त कापसे परिवारातील सदस्य, मित्रपरिवार, नातेवाईक, पाहुणे मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. त्यानंतर उपस्थित सर्वांनी स्नेहभोजनाचा आस्वाद घेतला.